आज जत तालुक्यातील वाळेखिंडी येथे भारतीय जनता पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यालयाच्या माध्यमातून पक्षाच्या विचारसरणीचा अधिक प्रभावी प्रसार होणार असून स्थानिक जनतेशी संवाद वाढवण्याचा नवा मार्ग खुला झाला आहे. कार्यक्रमाला गावातील सरपंच वसुंधरा हिंगमिरे, ज्येष्ठ नागरिक ज्ञानोबा शिंदे, आशिष शिंदे, अंबादास शिंदे, प्राध्यापक एन. के. हिप्परकर, संभाजी शिंदे, शिवाजी शिंदे, भाऊसो शिंदे, विलास शिंदे, बापूसाहेब शिंदे, शहाजी शिंदे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी आमदार पडळकर म्हणाले, या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून भाजपाच्या धोरणांची आणि विकास कामांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यास मदत होईल. तसेच सामान्य जनतेच्या अडचणी ऐकण्यासाठी व त्या सोडवण्यासाठी हे कार्यालय एक महत्त्वपूर्ण माध्यम ठरेल. कार्यक्रमाचे आयोजन अतिशय उत्साही वातावरणात पार पडले. गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भाजपाच्या या कार्यक्रमाला पाठिंबा दर्शवला. आपल्या सर्वांच्या पाठिंब्याने भाजपाचा हा जनसंपर्क उपक्रम अधिक प्रभावी ठरेल असा विश्वास या प्रसंगी व्यक्त करण्यात आला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.